गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार जळगाव महानगरपालिकेमध्ये विविध पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, नेमकी जाहिरात कधी येणार आहे, कोणत्या पदाकरिता असणार आहे, कधी परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे, तुमची ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, कोणत्या कंपनीमार्फत एक्झाम घेतली जाणार आहे, या पदाकरिता वयोमर्यादा काय असणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, कोण कोण फॉर्म भरू शकणार आहे, तर या संपूर्ण प्रश्नांचे तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहेत. तर आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये जळगाव महानगरपालिकेकरिता जसं मी तुम्हाला सांगितले कोणकोणते पद आहेत की ANM, GNM, staff nurse, MPW आहे, स्वच्छता निरीक्षक, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता अधिकारी, वरिष्ठ कनिष्ठ लिपिक, अग्निशामक या वेगवेगळ्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तुम्हाला डेट नुसार सांगणार आहे काय सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहेत. तर हे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे आहे. तांत्रिक विषयासहित या बॅच आहेत, यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात तुमच्या वेळेनुसार. ही online batch live plus recorded स्वरूपामध्ये असणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता कार्यालयीन आदेश झालेला आहे 18/3/2025 जळगाव शहर महानगरपालिका जळगाव 2025चा. एकदा मी डबल अंडरलाईन केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल की कधीचा आहे. तर कार्यालयीन आदेश आहे जळगाव शहर महानगरपालिकेचा आकृतीबंध व सेवा प्रवेश नियमावली मनपाच्या वेबसाईटवरती संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्याबाबत. ही PDF तुम्हाला आपल्या Telegram चॅनलला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. Telegram चॅनलला संकेतस्थळावरती पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे जळगाव म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या. तर काय देण्यात आलेलं आहे बघा, कळविण्यात येते की जळगाव शहर महानगरपालिकेच्या आस्थापनेवर नवीन पदे निर्माण करण्यास व नगर महानगरपालिकेच्या सुधारित आकृतीबंधास शासन निर्णय 16/2/2023च्या अन्वये मान्यता प्राप्त करणे प्राप्त आहे. तसेच जळगाव महानगरपालिका सेवा सेवा प्रवेश व सेवाचे वर्गीकरण नियम 2024 चा आहे. यास शासन निर्णय दिनांक 14/10/2024 अन्वये मान्यता प्राप्त होत आहे. ओके, मान्यता मिळालेली आहे. तरी वरील नमूद शासन निर्णय जळगाव शहर महानगरपालिका वेबसाईट संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येत आहे. निर्मला गायकवाड पेगळे उपायुक्त आहेत सामान्य प्रशासन विभागामधील जळगाव शहर महानगरपालिका जळगाव यांच्या सहीनिशी हे तुम्हाला सेवा प्रवेश नियम किंवा हे अपडेट दिलेला आहे की कधी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. परत काय दिलेलं आहे बघूया आपण. जळगाव महानगरपालिका सेवा प्रवेश नियम 2024 यामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता बघा, जळगाव महानगरपालिका ची स्थापना 2003 रोजी झाली असून सदर महानगरपालिका ही ड वर्ग महानगरपालिका आहे. सद्यस्थितीत महानगरपालिकेचे 7 प्रभाग, एकूण क्षेत्रफळ 68 चौरस किलोमीटर आहे आणि सन 2011च्या जनगणनेनुसार 4,60,228 लोकसंख्या आहे. तर यामध्ये जळगाव महानगर पालिकेच्या क्षेत्रामध्ये झालेले नागरीकरण, वाढती लोकसंख्या, त्यामुळे सुविधावरती उपक्रम, संस्था प्रकल्पामुळे पडणारा ताण, लोककल्याणकारी व गतिमान प्रशासन शासन तयार करण्याच्या दृष्टीने भूमिका पार पडताना महानगरपालिकेच्या आस्थापनेवरतील विविध पदे निर्माण करण्यास व महानगरपालिकेचा सुधारित आकृतीबंध 16 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. नवीन जाहिरात करण्यात जळगाव महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभा अन्वये सेवा प्रवेश नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. त्या अनुषंगाने जळगाव महानगरपालिकेच्या एकत्रित मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. तर काय दिलेलं आहे, किती जागा निघणार आहे? महानगरपालिकेच्या सादर केलेल्या सेवा प्रवेश नियम आणि आकृतीबंधानुसार प्राप्त आदेशाद्वारे या ठिकाणी अजिंक्य बगाडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीनिशी मान्यता आकृतीबंधाला प्राप्त झालेली आहे. तर या ठिकाणी कोणकोणते पद आहेत तर आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघायचं, नाही तुमच्या परत मध्येच प्रश्न असतात, सर आम्हाला अजून कळालं नाही कोणते पद आहेत वगैरे. तर या सगळ्या वेगळ्या पदांचा आहे. वयोमर्यादा किती राहणार आहे? 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा 43 38, ओपन आणि कॅटेगरी करिता 43 वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. त्यानंतर यामध्ये गट अ पासून ते गट ड पर्यंतचे पद असणार आहेत. जसं की जाहिरात कधी येणार आहे, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तुमचा. तर ही जाहिरात सप्टेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबर एंड पर्यंत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 18 ते 38 ओपन आणि कॅटेगरी करिता 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. आणि प्रत्येक पदाचा जो अभ्यासक्रम आहे ते आपण PDF मध्ये बघितल्यानुसार मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, यामध्ये पॉलिटी, हिस्ट्री, जिओग्राफी, तांत्रिक, त्यानंतर मॅथ रिझनिंग आहे, अंकगणित आणि बौद्धिक चाचणी आणि तांत्रिक घटक 60 आहेत. 60 प्रश्न 120 गुण आणि नॉन टेक्निकलचे 40 प्रश्न 80 गुण, असे टोटल 100 प्रश्न 200 गुणांची तुमची परीक्षा TCS company सोबत यांचा करार झालेला आहे. TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे. तर आपल्याला आतापासून अभ्यास सुरू करायचा आहे. बरेच विद्यार्थी वाट बघून होते जळगाव महानगरपालिकेमध्ये कधी जाहिरात येणार आहे. मी काल पण सांगितलं होतं, एवढ्या एवढ्या जागा रिक्त आहेत, 800 प्लस म्हणजे 1000च्या जवळपास ही जाहिरात असणार आहे वेगळ्या पदाकरिता. जसं की तुम्हाला या ठिकाणी ANM JNM असेल, स्टाफ नर्स असेल, स्वच्छता निरीक्षक, तर स्वच्छता निरीक्षकची रेग्युलर आणि स्पेशल मेंटरशिपची बॅच चालू झालेली आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स असणार आहे. प्रत्येक 8 दिवसानंतर, दर 8 दिवसानंतर झूम मीटिंग, 15 दिवसामध्ये 2 झूम मीटिंग होणार आहेत.
तुम्हाला सगळ्या विषयाच्या नोट्स आपण प्रोव्हाइड करणार आहोत, प्रिंटेड नोट्स, स्मार्ट पद्धतीने कसा अभ्यास करायचा, अभ्यासाचं वेळापत्रक, त्यासोबतच मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा ऍप असणार आहे. तर ही तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता तांत्रिक विषयासहित असणार आहे. 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आणि सगळ्यांना ऑल the best अभ्यास करण्याकरिता. जाहिरात सांगितल्याप्रमाणे एक महिन्याचा कालावधी बाकी आहे. ऑगस्ट महिना संपत आलेला आहे, सप्टेंबरमध्ये जाहिरात आहे आणि त्यानंतर 3 महिन्यानंतर तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. एकतर आचारसंहितेच्या अगोदर, आचारसंहिता लवकर लागली तर नंतर एक्झाम होईल, जर उशिरा लागली तर लवकर एक्झाम घेतली जाणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी सांगण्याचं एकमेव तात्पर्य आहे की जाहिरात तुमच्या महानगरपालिकेमध्ये, ज्या जळगाव शहरामधील आहे त्या महानगरपालिकेमध्ये जाहिरात येणार आहे. 1000च्या जवळपास पदं आहेत, वेगवेगळ्या पदांकरिता आहे, तर तुम्ही अभ्यास सुरू करणे अपेक्षित आहे. Thank you.